आज शुक्रवार दिनांक सव्वीस बारा पंचवीस रोजी श्री छत्रपती शिवाजी हायस्कूल व ज्युनियर कॉलेजमध्ये विद्यार्थ्यांसाठीचा आनंद बाजार आज आम्ही आयोजित केलेला आहे. आजच्या या बाजारामध्ये विद्यार्थ्यांचा प्रतिसाद अतिशय चांगल्या प्रकारचा आहे. यामध्ये वेगवेगळे खाऊचे स्टॉल जसं की दालचा राईस, पाणीपुरी, भेळ, वडापाव, याशिवाय भरपूर प्रमाणामध्ये आणि वेगवेगळ्या व्हरायटीजमध्ये पालेभाजी इथे उपलब्ध आहे. याशिवाय आयुर्वेदिक चहा असेल किंवा आयुर्वेदिक औषधं असतील या संबंधीचं सुद्धा स्टॉल आमच्या बाजारामध्ये दिसलेले आहेत. या बाजाराला पालकांचा, शिक्षकांचा, ग्रामस्थांचा, माजी विद्यार्थ्यांचा भरपूर प्रमाणामध्ये प्रतिसाद लाभलेला आहे. या या बाजाराचा खरं तर उद्देश विद्यार्थ्यांना वर्गखोल्यांमधून दिले जाणारे ज्ञान पुरेसे नसून व्यावहारिक ज्ञान त्यांना असावं किंवा बाहेर समाजामध्ये वावरताना बाजारामध्ये वगैरे जशी आर्थिक देवाणघेवाण चालते किंवा व्यवहार कसा चालतो हे त्यांना शिकावं आणि त्यामधून त्यांना आनंद मिळावा हा उद्देश या बाजाराचा.
नमस्कार मित्रांनो, मी पत्रकार दत्तात्रय पवार. आज मी वाटंबरे येथील श्री छत्रपती शिवाजी हायस्कूल ज्युनिअर कॉलेज या प्रशालेत आलो आहे. या प्रशालेने आज अ, विद्यार्थ्यांसाठी आनंद बाजार भरवलेला आहे. तरी आज या ठिकाणी बघू शकता तुम्ही विद्यार्थी अ, बाजार आपले जे रोजचं लागणारं आपल्याला भाजीपाला म्हणा, अ, काय वस्तू लागतात ती विक्रीसाठी घेऊन आलेले आहेत आणि खरेदीसाठी बघा ही एका मुलीनं या ठिकाणी आहे ना आपल्याला अ, या ठिकाणी तिनं आपले आयुर्वेदिक औषधं जी लागतात ते प्रोडक्ट तिनं आज विक्रीसाठी ठेवलेले आहेत. तसेच या ठिकाणी अ, एका विद्यार्थिनीने, नाव काय तुझं बाई?
आरोही यशवंत चव्हाण.
आ, आरोही यशवंत चव्हाण या विद्यार्थिनीने बघा हर्बल ब्लॅक टी आज बनवलेला आहे. अ, दीदी, हे तुझं कसं काय सुचलं हर्बल ब्लॅक टी बनवायचं? बोल काय म्हणजे अ, कसं काय तुला या हर्बल ब्लॅक टी बनवा असं वाटलं तुला? काय त्यातनं नेमकं काय जाणवलं?
आरोग्याला ते चांगलं आहे म्हणून मी बन बनवलं.
आरोग्याला चांगलं आहे म्हणजे आपल्या दुधाचा चहा पिण्यापेक्षा हर्बल ब्लॅक टी आरोग्याला चांगला आहे म्हणून तू बनवले ना?
हां.
त्यात काय काय घातले बघ बघा तिनं काय काय घातले तिथं तिनं लिहिलेलं आहे, पण आपण तिच्याकडे एकदा माहिती विचारून घेऊया.
यात मी यात मी गवती चहा, पेरूची पान, लिंबूची पाने, ऑल स्पाइस पाने, वेलदोडा पाने, तुळस पाने आणि अद्रक म्हणजे आले घातलेले आहे.
हां. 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 अं, मग तुला काय वाटतंय आता आज जे तुमच्या प्रशालेने अं, आनंद बाजार भरवला आहे त्याबद्दल तुझं काय मत आहे प्रशालेविषयी?
म मला खूप छान वाट वा वाटतंय. आमच्या प्रिन्सिपल मॅडमनी आनंद बाजार हा खूप खूप छान.
भरवलेला आहे.
बर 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 ठीक आहे, ठीक आहे. ओके ओके दिदे, धन्यवाद. काय झाले का नाही गिऱ्हाईक इथे?
हो.
झाले. चला ठीक आहे, आपण अ, पालकाकडून जरा माहिती घेऊया. इथं पालक आले तर अ, नमस्कार.
सर्वजण तिकडे जायचे.
नमस्कार नमस्कार. काय नाव तुमचं?
नमस्कार नमस्कार.
नाव काय?
दत्तात्रय दामोदर चव्हाण.
आज अ, जर तुम्ही इथं प्रशालेमध्ये जो बाजार भरवला, आनंद बाजार प्रशालेच्या वतीने, त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
असा दरवर्षी बाजार भरवला जावा, त्यामुळं विद्यार्थ्यांना व्यवहार ज्ञान येते, आत्मशिस्त येते आणि बाजारात ज्या वस्तू मिळते त्या ते आता इथं विक्री होती या स्वतः विकायला बसल्यामुळं व्यवहार ज्ञानाला तर सदृढ होतेच होते.
हां हां
आणि विविध वस्तू आता ह्या मुलीनं
हां
आयुर्वेदिक उत्पादने ठेवलीत,
बरं, हां हां हां
त्यामुळं आयुर्वेदिकचा फायदा आणि कृत्रिम रसायन त्याचा तोटा ती सांगते बिचारी.
बरं आई, प्रशालेनं जो उपक्रम जे राबवला त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
नाही नाही असा दरवर्षी राबवावा, महाराष्ट्र सरकारचा हा उद्देशच आहे. ज्याने ज्या शाळा आता हे राबवणार नाहीत त्यांच्यावर शिस्तीचं कारवाई होणार आहे, कारण ज्ञान येतं ह्यांना.
अच्छा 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 हां.
विद्यार्थ्यांना ज्ञान आल्यामुळं, व्यवहार ज्ञान आल्यामुळं ते बाजारात जाऊ शकते आणि ज्याला ज्ञान नाही ते बाजारात जाऊ शकत नाही.
चालते चालते, ठीक आहे, धन्यवाद. आपण आता दुसऱ्या जे भाजीपाला विक्री करण्यासाठी बसले ती विद्यार्थी त्यांच्याकडे आपण जाऊया, बघूया जरा काय काय विकायला लागले ते, काय काय नाही त्याची जरा माहिती घेऊया. ए, काय आणलंय मुलीनं तुम्ही विकायला? शाळेनं उपक्रम राबवला चांगला वाटतोय का कसा?